नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मधल्या वेळच्या भुकेसाठी असा एक छान चिवड्याचा प्रकार बघणार आहोत. तर आज आपण मक्याचा चिवडा बनवणार आहोत. तर साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर साहित्यामध्ये इथं आपण हा मी पाव किलो मक्याचा चिवडा घेतला आहे. तर हे मक्के कच्चेच असतात, हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यावे लागतात. तर हे वजनी प्रमाणात पाव किलो मक्याचे जे हे असतात ते घेतले, ते आपण आता तेलामध्ये फ्राय करणार आहोत. आणि त्याच्यासाठी मी इथं एक वाटी शेंगदाणे घेतले, कच्चे शेंगदाणे, आणि डाळवं घेतले अर्धी वाटी. त्याच्यानंतर मी कढीपत्ता घेतला आहे एक वाटी. इकडे हे मीठ आणि साखर, तर मीठ मी 2 चमचे घेतलं होतं आणि साखर 4 चमचे. तर जेवढं आपण मीठ घेतो त्याच्या दुप्पट आपल्याला इथं साखर घ्यायची. आणि इथं बघूयात आपण धने आणि जिरेची अशी मी जाडसर पावडर करून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. आणि थोडासा मी लसूण घेतला आहे ठेचून, हा बघा. तर आता आधी पहिल्यांदा आपण मक्के, डाळवं, कढीपत्ता हे सगळं फ्राय करायच्या ज्या वस्तू आहेत त्या आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. आधी आपण मक्के फ्राय करण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आता आपण तेल घेऊया. आपण थोडे थोडेच फ्राय करून काढणार आहोत, म्हणून मी थोड्या प्रमाणात तेल घेते. कढईमध्ये मी तेल घेतले. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपण चेक करूया. तर छान तेल गरम झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये थोडे थोडे करून मक्याचं जे हे असतं, कच्चं चिवडा असतो, तो तळण्यासाठी घालणार आहोत. तर आधी मी थोडासा घातलाय आणि मीडियम गॅस करून आपल्याला ह्याला 1-2 मिनटं चांगलं कुरकुरीत त्याचं तेल चिवडा टाकल्यानंतर जो फेस येतो तेलाला, तो फेस कमी होईपर्यंत आपल्याला हे छान कुरकुरीत तळून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी इथं मीडियम केली आहे, म्हणजे करपणार नाहीत, एकसारखे सगळे तळले जातील. तर बघा त्याचा आवाज सुद्धा कुरकुर कुरकुर यायला लागलाय आणि छान असे सगळा मक्याचा चिवडा फ्राय झालाय. तर आता आपण ह्याला गॅसची फ्लेम कमी करून अलगद अलगद काढून घेऊया. तर काढण्यासाठी मी इथं एक मोठं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आपल्याला सगळा मक्याचा चिवडा काढून घ्यायचा आहे. तेल छान नितळून घ्यायचं आहे.
पहिल्या बॅचमधले आपण सगळे काढून घेतले. आता दुसऱ्या बॅचमध्ये मी एकदा टाकणार आहे. गॅसची फ्लेम वाढवणार आहे आणि अलगद फिरवत आपल्याला हे सगळं व्यवस्थित परत एकदा भाजून घ्यायचं आहे. तेल थंड होतं म्हणून मी इथं गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. आणि छान असं उलट पलट करून हे केलं की सगळा चिवडा समान तळला जातो. आणि अगदी झटपट होणारी सुद्धा रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही, छान कुरकुरीत तळला गेलाय व्यवस्थित. हा सुद्धा चिवडा छान तळला गेलाय. हे सुद्धा आता आपण काढून घेऊया. गॅसची फ्लेम बारीक करूया. सगळं निथळून काढायचं आणि अशा प्रकारे आपल्याला राहिलेला सगळा जो मक्याचा चिवडा आहे तो तळून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण सगळा मक्याचा चिवडा इथं तळून घेतलाय, बघू शकता. आता आपण बाकीचे जिन्नस तळून घेणार आहोत. तर ह्याच्यानंतर आता आपण शेंगदाणे तळूया. त्याच तेलामध्ये शेंगदाणा तळायला घातलाय. शेंगदाणा सुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनटं लागतात शेंगदाणा फ्राय होण्यासाठी किंवा 3 ते 4 मिनटं. छान असा शेंगदाणा सुद्धा तळून घ्यायचा आहे आपल्याला. हलवत राहायचं, नाहीतर मग शेंगदाणे जेव्हा तळायला लागतात तेव्हा त्याचं तेल अंगावरती उडतं. छान शेंगदाण्याचा सुद्धा सुगंध सुटला. व्यवस्थित तळून घ्यायचे आपल्याला. छान असं शेंगदाण्याचा सुगंध सुटलाय आणि तळून सुद्धा झाले, बघू शकता. तर आता आपण हे शेंगदाणे सुद्धा काढून घेणार आहोत व्यवस्थित तेलामधून.
छान खरपूस तळून झालेले आहेत आपले शेंगदाणे. सगळं तेल नितळून आपल्याला शेंगदाणे सुद्धा आपण आता मक्यावरतीच काढणार आहोत. शेंगदाणे सुद्धा तळून झालेत. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ अगदी 1-2 मिनिटासाठी फ्राय करून घ्यायची. फेस यायचा कमी झाला की डाळ आपल्याला काढून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी इथं मीडियम ठेवणार आहे. थोडासा कलर चेंज झाला, थोडासा कलर चेंज झालाय आणि फेस सुद्धा कमी झालाय तेलावरचा. हे बघा, आता आपण डाळ सुद्धा काढून घेऊया. डाळ सुद्धा छान अशी ही झाली आहे परतून. आता आपण सगळी डाळ काढून घेऊया. गॅसची फ्लेम तळून झाल्यानंतर लगेच कमी करायची आहे, नाहीतर मग आपले घातलेले जिन्नस सगळे तेलामध्ये करपून जातील. सगळी डाळ अशी काढून घ्यायची आपल्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता, काजू बदाम ह्यांचे तुकडे सुद्धा वापरू शकता. पण हे आपण नेहमी दुपारच्या किंवा जेव्हा कधी आपल्याला खावंसं वाटेल त्या खाऊसाठी बनवतोय. सगळी डाळ काढून घ्यायची. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता घालताना जरा सावधपणेच घालायचं आहे. आणि त्याला सुद्धा छान कुरकुरीतपणा येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं. तुम्ही कढीपत्त्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण कढीपत्त्यामुळे चिवड्याला खूप छान चव येते, म्हणून मी खूप प्रमाणात कढीपत्ता घेतला आहे. तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता फ्राय करायचा आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची सुद्धा तळून घालू शकता, पण आपण लाल तिखटाचं वापर करणार आहोत म्हणून मी हिरवी मिरची नाही टाकली आहे. छान असा कढीपत्ता आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता कुरकुरीत झालाय. आता आपण त्याला तेलातून काढून घेऊया. करपला की कढीपत्ता जरा कडसर लागतो. छान कुरकुरीत झाला, आपण काढून घेऊया.
तर इथं मी जास्तीचं तेल काढून ठेवलं आहे आणि 1 चमचा तेल फक्त मी इथं कढईमध्ये ठेवलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे कारण तेल छान गरम झालेलं आहे त्याच्यामुळे. आणि आता आपण त्याच्यामध्ये राई टाकणार आहोत. तर इथं मी चमच्याने मोजली तर 2 चमचे राई टाकली आहे. राई छान तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ठेचलेलं लसूण. लसूण छान फ्लेवर येईपर्यंत त्याच्यामध्ये फ्राय करायचं आहे राईबरोबर. लसूण कुरकुरीत करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे चिवडा नरम पडणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लसूण जेव्हा आपण तळणीचं साहित्य सगळं तळलं तेव्हा कढीपत्त्याबरोबर सुद्धा तळून घेऊ शकता, पण फोडणीवर जरा थोडंसं असं परतवलं की छान एक फोडणी बसते त्याच्यामुळे. तर कढीपत्ता छान लसूण छान हे करून झाला आहे आपला तळून. मी गॅसची फ्लेम इथं आता बंद केली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत थोडंसं जिरं. जिऱ्याची आपण पावडरसुद्धा केली आहे म्हणून मी थोडंसंच घातलं आहे. आणि एक ते छोटा चमचा आहे मसाल्यातला, 1.5 चमचा हळद घालायची आहे आपल्याला. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तेल थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचे. तुम्ही वरतून टाकलात तरी चालू शकतं. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा जो मसाला आपण बनवला आहे तो चिवड्यावरती व्यवस्थित घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि छान असं आपल्याला चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता किती कुरकुरीत आवाज येतोय तो. थंड झाला असेल तर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता. छान मिक्स होतोय. थोडासा अजून गरम आहे त्याच्यामुळे मी त्याला चम्मचनेच मिक्स करते. छानसा सुगंध सुटलाय. आणि आता आपण ह्याच्यामध्ये धनाजिरा पावडर केली होती ती घालणार आहोत. तर इथं मी 2 चमचे धनाजिरा पावडर घातली आहे आणि थोडीशी जास्त वरती. आणि त्याचबरोबर मीठ आणि साखरेचे जे मिश्रण केलं होतं ते सुद्धा घालणार आहोत.
साखर ह्या चिवड्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त जातं, कारण असा तिखट गोड छान लागतो चिवडा. तर मी इथं 3.5 चमचे साखर आणि मीठ आधी घातलं आहे, नंतर टेस्ट करून आपण साखर मीठ किंवा जे आपण धनाजिरा पावडर केलेली आहे ती ॲडजस्ट करू शकतो. लाल तिखट तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वापरू शकता. आणखी सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. खूप छान सुगंध सुटलाय चिवड्याचा. तर मुलांच्या आयत्या वेळीच्या भुकेसाठी म्हणजे मधल्या भुकेसाठी कधीही तुम्ही त्यांना खाऊ किंवा मोठ्या माणसांना सुद्धा खाऊ घालू शकता. छान होतो हा चिवडा. त्याच्यामध्ये मनुका वगैरे टाकला तो खूप छान लागतो, पण हे मी साध्या पद्धतीने दाखवलं. छान मिक्स करून झालंय. तर मला थोडंसं साखरेचं प्रमाण कमी वाटलं होतं, साखर मिठेचं, म्हणून मी ह्याच्यामध्ये अजून 1.5 चमचा साखर टाकली. तर बघू शकता तुम्ही छान कुरकुरीत चिवडा रेडी झाला आहे. तर तुम्ही हा थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकता. ह्याला आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर बघा इथे छान असं मक्याचा चिवडा तयार झाला आहे. जास्त तेलकटसुद्धा नाही झाला आहे आणि चवीलासुद्धा छान झाला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा मक्याचा चिवडा. आज आपण हा जो घरगुती मक्याचा चिवडा बनवला ह्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.